महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वबळाची तयारी करत असल्याचं चित्र आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी थेट दोनशे पारचा नारा दिलाय. आपण दोनशे ते दोनशे पंचवीस जागांवर विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करायची आहे, असं राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सांगितलंय. विधानसभेच्या तयारीला लागण्याच्या सूचनाही राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मी कुणाच्याही दारात जागा मागायला जाणार नाही, असं म्हणत राज ठाकरेंनी स्वबळाचे संकेत दिलेत. यावेळी राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीतील ठाकरे गटाच्या कामगिरीवरही टिप्पणी केली. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना झालेले मतदान हे मराठी माणसाचे नाही. लोकांच्या मनात उद्धव ठाकरे यांच्याविषयी राग आहे. उद्धव ठाकरेंना झालेले मतदान हे मोदींविरोधात मतदान आहे. उद्धव ठाकरेंना मुस्लिमांचं मतदान झालं, त्यामुळं आता जनता मनसेची वाट पाहत असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. दरम्यान राज ठाकरे यांच्या स्वबळावर लढण्याच्या भूमिकेमुळं Mahayuti ला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या सभेमुळं Mahayuti ला काही जागांवर फायदा झाल्याचं अनेकांचं म्हणणं होतं. मात्र राज ठाकरेंच्या स्वबळावर लढण्याच्या भूमिकेमुळं Mahayuti चं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. बैठकीत कार्यकर्त्यांना संबोधित करताना राज ठाकरे म्हणाले की विधानसभेत दोनशे पन्नास ते कमीत कमी दोनशे पंचवीस जागांवर उमेदवार उतरवायचे आहेत. या राजकारणात कुठेही धार्मिक आणि जातीवाद नसला पाहिजे. महाविकास आघाडी आणि Mahayuti त दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात जातीचं राजकारण पाहायला मिळालं. यामुळं महाराष्ट्राच्या प्रतिमेला निश्चितच धक्का लागला असल्याचं राज ठाकरेंनी यावेळी सांगितलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यात Mahayuti ला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यानंतर राज ठाकरे यांनी Mahayuti च्या लोकसभेच्या उमेदवारांसाठी सभा घेऊन विजयी करण्याचे आवाहन केले होते. राज ठाकरे यांनी प्रचार केलेल्या उमेदवारांचा विजय देखील झाला होता. मात्र त्यानंतर पंतप्रधान मोदींच्या शपथविधी सोहळ्याला राज ठाकरे यांना निमंत्रित करण्यात आले नाही. यामुळं मनसे नेत्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली होती. भाजपने यावर सारवासारव करत घाईमध्ये निमंत्रण द्यायचे राहून गेलं असं उत्तर दिलं होतं. त्यामुळं आता राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिल्यानं Mahayuti चे नेते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.